नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. हन्नूरचे उपसरपंच युवा नेते सागर कल्याणशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त बऱ्हाणपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी उर्दू शाळेमध्ये खाऊचे वाटप. हन्नूरचे उपसरपंच युवा नेते सागर कल्याणशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त बऱ्हाणपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी व उर्दू शाळेमध्ये वही, पेन व मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास पंचायत समितीचे माजी सदस्य कय्यूम पिरजादे, उबेद जागीरदार, माजी सरपंच प्रतिनिधी इर्शाद फुलारी, मैनुद्दीन पटेल, माजी ग्रामपंचायत सदस्य हमीद पिरजादे, अशरफ अली पटेल, श्रावण बनसोडे, असदुल्ला पिरजादे, उमरशाह मकानदार, हनुमंतप्पा नागेशी, करीम शेख, उत्तम बनसोडे, सार्थक गुगळे, सुरेश बनसोडे, सुमित गजधाने, मोहन बनसोडे, सुनील बनसोडे, गुड्डू बनसोडे, नवनाथ इरवाडकर व दोन्ही शाळेचे मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन उत्तम बनसोडे मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी उत्तम बनसोडे यांनी मार्गदर्शन केले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
सरांना फोन केलं, बाबा सर असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे, उद्या पेपर आहे म्हणले. पेपर म्हणताना मुलांचं भविष्य आहे, तिथं काही बोलता येत नाही आणि कुठल्या गोष्टी करता येत नाही. मी म्हणलं सर दहा मिनिटाचा वेळ द्या, फक्त दहा मिनिटामध्ये कार्यक्रम उरकून घेतो. आता स्टेजवर उपस्थित सर्वांचे नावं न घेता पेपर असल्यामुळं सर्व स्टेजवर उपस्थित नेतेगण, आमचे मार्गदर्शक, दोन्ही शाळेचे मुख्याध्यापका, सर, शिक्षिका व विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शेजारगावचे उपसरपंच आदरणीय सागरदादा कल्याणशेट्टी यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त इतर खर्च न करता मला योग्य वाटलं की बाबा बॅनरबाजी किंवा बॅनरबाजी किंवा फटाके उडवणं मला योग्य वाटलं नाही, म्हणून मी हा शालेय उपक्रम कार्यक्रम इथं आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं प्रथमतः आभार मानतो आणि दादांना वाढदिवसाच्या शालेय व्यवस्थापन समितीला जो आपण खाऊ व खाऊ व वही पेन वाटप देऊन मुलांचं शिक्षणामधलं कौतुक वाढवावं यासाठी वाढदिवसाच्या दादांना शुभेच्छा. त्यांना प्रथमतः वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच तथागत गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि बराच वेळ न घेता मी माझे दोन शब्द संपवतो.